जीवन आणि मृत्यू हे एक आयुष्याचा भाग आहे आणि जीवन जगण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जीवन जगण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष करावा लागत आहे, तो माणूस असो वा प्राणी. असाच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एका झाडावरती माकड आणि बिबट्या उड्या मारताना आपणास भासत आहे, पण हा बिबट्या माकडाची शिकार करण्याचा प्रयत्न करत असतो आणि माकड आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. हा एक झाडावरती चढलेले आहेत आणि त्या झाडाला तीन फांद्या आहेत आणि एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर माकड उड्या मारत आहे आणि तो बिबट्याला चकवा देत आहे. कशा रीतीने माकड हे मरणाच्या दारातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा संघर्ष जवळून पाहिल्यानंतर जगण्याची खरी सुरुवात तिथूनच होते.